कोल्हापुरातील टुरिस्ट हॉटेलमागील पाटणकर पार्कात घर फोडून अज्ञात चोरट्यांनी 30 तोळ्यांच्या दागिन्यांवर डल्ला मारला. ही घटना सोमवारी रात्री घडली. या प्रकरणी डॉक्टर अनिता परितेकर यांनी शाहूपुरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कोल्हापुरातील न्यू शाहूपुरीतील आनंद प्रेस्टीज या इमारतीत डॉक्टर अनिता आणि डॉक्टर अरुण परितेकर कुटुंबियांसह राहतात. डॉक्टर अनिता परितेकर या CPRमध्ये वैद्यकीय अधिकारी आहेत, तर डॉक्टर अरुण परितेकर यांची हेल्थ जिम आणि डिस्पेन्सरी आहे. सोमवारी हे दाम्पत्य बाहेर गेलं होतं. दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराला टार्गेट करत दरवाजाचा कडीकोयंडा उचकटून घरातील बेडरूममधील कपाट फोडलं आणि 30 तोळ्यांचे दागिने, हिरे आणि इतर मौल्यवान रत्न असे मौल्यवान दागदागिने चोरून नेले. तसंच किमती मोबाईल देखील चोरला. हे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचं समजलं. याबाबत डॉक्टर अनिता परितेकर यांनी शाहूपुरी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. प्रसिद्ध वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या घरी चोरट्यांनी हात साफ करून पोलिसांसमोर आव्हान निर्माण केलंय.